यूट्यूब निर्माण शेअर कॅम माय कॅमे रीट ग्रीन आणखी समुदाय नियंत्रण ड्रॅग हँडल बंद.
पेरू आणि लाल लाल पडी वाणी करती माझा हाल. आज उद्याला निघून राहिला आभी सागर सागर.
तुम्ही या सेटिंगमध्ये या व्हिडिओच्या बाबतीतील लाईव्ह लाईव्ह चॅटचा सहभागी समाप्त थेट तीस शून्य ला श चॅट ने श कॅ कॅम री आणखी सह ड्रॅग परत बंद करा बटन.
अरे वय ना बाजूला रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मदत कसाला आली मग?
मेसेज कोण पाठ बटन निवडले आहे.
तर पूछ पागल पुतली.
बटन निवड रद्द. मेसेज कोण बंद करा.
ए शांत बैस ग.
समाप्त बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे शांत बैस ना वयनार तिकडे बाजूला.
मैं तुमचा कोडी आलो का?
हा, बाजूला आहे. तिथं कशाला बसला कॅमेरा जवळ बाजूला आहे.
नाही मला बस नाही.
नाही नाही
थेट एक मिनिट तेरा सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चल
वय ना बाजूला बाळा.
लाईक आहे तुला शून्य.
अरे बस तर तू बाजूला आहे ना, इकडून ये, तिकडून नको बसू.
मम्मी
तिथे बेंडकी आहे.
चिडिया गुरु
अरे शांत बस ना रे.
हे आहे लय निघात. काय चालते बरं?
काही नाही रे, हे पोरं
लाईव्ह चॅट पर्याय ने श कॅ म कॅ
आपल्याला लय नाही.
डीपी वाल्याला म्हणा नाही टाक.
री री आठ सम थेट एक मिनिट
कोणी दिला?
हा
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ती करला का काय?
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी स्वाईप करा. लाईव्ह चॅट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
गुटुक गुटुक.
अरे शांत बस तर गुट्ट गुट्ट वाल्या.
आवाज नियंत्रणे लप
हे आई
एक आता पाहत आहेत एक लाईक. लाईव्ह चॅट श तत्वेचे at Soma Jadhav Y चार लाईक डन बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे सोमा दादा लाईव्ह वरती तुमचं. झालं का जेवण सोमा दादा?
नमस्कार.
शांत बसती काय? मदत मदत बोलते.
मदत मदत बोलते मग काय होतं बोललं ना.
नाही नाही
फोनाची बॅटरी कशाला लावली?
उजेड दिसला पाहिजे तर चालते.
At Soma Jadhav Y four U.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे, डिम लाईट येणार रे.
नमस्कार बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग फोनाची चार्जिंग खतम होत.
नमस्कार दादा, नमस्कार. नाही त्याची नाही होत.
सविता मिसाळ दिलीप भाऊ नमस्कार शुभ संध्या ओ बटन.
नमस्कार नमस्कार भाऊ,
ॲट सो सविता मिसाळ दिलीप भाऊ नमस्कार शुभ संध्या ओ बटन.
कशा आहात ताई तुम्ही?
ॲट सोम जाधव वाय चार यू दिलीप भाऊ असू द्या हो, लहान मूल लय भारी मजा करतान कुटकुट बटन.
हो का?
ॲट सोम जाधव वाय चार यू जेवण साडे दहा नंतर बटन.
हं. हो का? कशा वहिनी तुम्ही?
सक्रिय करणे ॲट सोम जाधव वाय चार यू सविता ताई नमस्कार बटन.
सविताताई नमस्कार, सुमादादा म्हणतात.
सक्रिय सविता मिसाळ सोमा भाऊ नमस्कार शुभ संध्या ओम बटन.
सुमा भाऊ नमस्कार वहिनी साहेब म्हणतात.
सक्रिय कर Savita Misal like done button.
धन्यवाद वहिनी साहेब लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अले वरडतात राव मुलं लहान लहान.
निर शेअर कॅप मा कॅ आ थे तीन पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
कुठं पडलो मी? अंगणात पडलो.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
तीन थेट सम आ री कॅ मा कॅ श नि चॅट पर्याय ॲट सोम जाधव वाय चार यू या रे बाळांनो, दिलीप भाऊ सोबत करा मजा.
पाच लोक आहे शिशीवरती.
Face blue smiley face blue.
हो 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 हो.
Savita Misal Ramakrishna Hari Ramakrishna Hari Ramakrishna Hari Ramakrishna Hari Ramakrishna button.
Ramakrishna Hari Ramakrishna Hari वहिनी साहेब म्हणतात. चॅनलला Subscribe करा भावांनो, नवीन सदस्यांना विनंती आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सविता मिसाळ राधे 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 राधे.
धन्यवाद वहिनी साहेब, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ट्रॅक्टर सुरू आहे बाबा, धरांग धरांग.
सविता मिसाळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी बटन सूची चॅट पर्याय कॅमे चॅट सविता मिसाळ माऊली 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 बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद वहिनी साहेब. धन्यवाद धन्यवाद. तुमचं झालं का वहिनी साहेब जेवण? जेवण झालं का तुमचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याजवळ फोन नाही
सविता मिसाळ विठ्ठल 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 बटन.
धन्यवाद धन्यवाद.
हा
ॲट सोम जाधव वाय चार यू मोबाईलने आज मला धोका दिला बटन.
तो फोन आला होता हा
हो का? <laughs>
सविता मिसाळ ओम नमः शिवाय ओम ॲट सोम जा हनुमान दिलीप भाऊ लाईट गेली आहे का बटन.
तो का
हो, लाईट गेलेली बा आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल. सविता मिसाळ हर हर महादेव हर हर
एकाने एक एक एकदा
धन्यवाद धन्यवाद वहिनी साहेब.
महादेव हर हर महादेव बटन. हनुमान दिलीप भाऊ एक इन्व्हर्टर बसून घ्यायचा ना बटन.
हो, करू भाऊ आम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सविता मिसाळ खंडोबाच्या नावाने चांगभले खंडोबाच्या नावाने
काय मग त्याची लेंगडीची खाली.
धन्यवाद धन्यवाद.
चांगभलं खंडोबाच्या नावाने चांगभलं खंडोबाच्या नावाने चांग लोकेश माझे कमेंट खाल्ले बाप बटन.
अरे लाईट बगर लाईटीच बरं आहे. हो नाही हो लोकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकेश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप लांब लोक कमेंट आहे सर्वांच्या. काय म्हणता लोकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. इन्स्पेक्टर साहेब आलेले आपल्या लाईव्ह वरतीही.
सविता मिसाळ येळकोट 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 जय.
धन्यवाद वहिनी साहेब.
ॲट सोम जाधव वाय चार यू चार्जिंगची तार भैया घेऊन आला नाही, सकाळी पासून चार्जिंग नाही, मोबाईल केला बटन.
मग काय म्हणतो लोकेश दादा? हो का?
सविता मिसाळ पांडुरंग हरी पांडुरंग हरी पां चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद वहिनी साहेब. मग काय म्हणतो लोकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सविता मिसाळ वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी बटन सूचीमध्ये आहे एकोणतीस आयटम.
धन्यवाद वहिनी साहेब, धन्यवाद. माझ्या कमेंट खाल्ल्या बाबा, लोकेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हनुमान दिलीप भाऊ असा अंधारात बसत जाऊ नका बटन.
<laughs> अंधार दिवस काय बा, आपल्याला सगळं सारखंच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी त्यालाच उजेड मानतो.
लोकेश दिलीप भाऊ यांना अमरावतीला बटन.
येऊ ना दादा, आलो कधी तर.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
ॲट सोम जाधव वाय चार you location भाऊ नमस्कार जय हिंद बटन.
लोकेशन भो नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इन्स्पेक्टर साहेब आहे बोते.
कलप्पा बेनगी नमस्कार दादा बटन.
नमस्कार कलप्पा दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी सविता मिसाळ जय जिजाऊ जय महाराष्ट्र बटन.
जय जिजाऊ जय महाराष्ट्र वहिनी साहेब म्हणताय.
सक्रिय करण्या कलप्पा बेनगी लाईक डन बटन.
धन्यवाद कलप्पा दादा.
सविता मिसाळ जय शिवराय जय शेबुराजे बटन.
धन्यवाद धन्यवाद वहिनी साहेब.
हनुमान दिलीप भाऊ असं बोलू नका बटन.
नाही दादा, मला आहे ना उजेडा सारखाच आणि रात्र पण सारखीच दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला काही टेन्शन नाही राहत त्याचा हनुमान दादा.
सविता मिसाळ जय मल्हार जय बाळूमामा बटन.
धन्यवाद भाऊ.
सविता मिसाळ जय हनुमान जय बजरंग बली बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सविता मिसाळ जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय बट चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके ताई. वहिनी साहेब. सर्वांना नवीन मेंबरला विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोण आलं मिसाल कोण आलं?
अरे आपल्याच आहे, खूप लांब लांबचे मिसाळ असतात, आपलंच आडनाव नाही सगळं.
निर लोकेश लाईक करा पटापट सुपर चाट मेंबरशिप करा दिलीप भाऊला बटन सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
नाही दादा, सुपर चॅट ऑन नाही केलेलं आहे मी. सुपर चॅट ऑन नाही केलं मी.
स सविता मिसाळ राधे राधे श्याम राधे राधे श्याम राधे राधे श्याम रा ॲट सोम जाधव वाय चार यू सर्व भावी भक्तांचे दिलीप
धन्य धन्यवाद धन्यवाद.
लय लय जण येले पण एकच जण दाखवलं.
भाऊचे लाईव्ह वरती स्वागत आहे बटन.
हो.
सक हनुमान अहो तुम्ही काय हिरो पेक्षा कमी आहात का बटन.
हो का? हा हा बर बर.
सक्रिय सविता मिसाळ राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद धन्यवाद. हम्म.
स ॲट सोम जाधव वाय चार you Lokesh भाऊ चॅनल मो
लके लोकेश भाऊ चॅनल म्हणून
चॅट पर्याय ॲट सोम जाधव वाय चार you Lokesh भाऊ चॅनल मोनो तरी होऊ द्या बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
लोकेश भाऊ चॅनल म्हणून तरी उद्या हो होईलच चॅनल म्हणून.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हेच लाईट लागत नाही बरोबर. डिम लाईट झालेला आहे, चार्जिंग नाही झालेलं आहे सेल्फी स्टिक आपला.
तुझ्यासाठी एक नंबर.
होईल चॅनल म्हणून होईल आपलं सर्वांच्या आशीर्वादानं.
निर्माणकर्ता चॅट विमरा बाविस्कर और घुस जाओ अंधेरे में बटन सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
नाही दादा, अंधेरा अंधेरामध्ये कसं बसतात घुसायचं.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हं. लाईटच नाही आपला, सकाळी पण चेहरा दिसतोच ना भाऊ.
चॅट पर्याय नि श कॅमे कॅम रि आण थेट आठ मिनिट तीन आता पाहत आहेत पाच लाईक आठ थेट स आण रि कॅम माय कॅ श नि च विमरा बाविस्कर और घुस जाओ अंधेरे में बटन सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
आमचा फ्यूज कटलेला आहे लाईटचा. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म. हम्म अंधेरे में घुस जाते.
सत चॅट पर्याय यूट्यूब समूह चॅट यूट्यूब निवडले आहे टॉप मेसेज निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला लोकेश भाऊ ते पण लवकरच होईल मोनो फक्त लाईक करत रहा भाऊला बटन.
हो हो, ते लवकरच होईल म्हणून लाईक करत राहा भाऊला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बॅटरी कशाला आणलं सो?
कुठे ते पिछवाडा?
हे ते थांब थांब हा थांबा थांबा.
वाचा वाचा.
थांब.
लाईव्ह चॅटवर लोकेश भाऊ, ते पण लवकरच होईल मोनो.
हो दादा.
लाईव्ह चॅट ॲट सोम जाधव वाय चार यू. सर्व कमेंट नीट करा, तसेच चांगले सहकार्य करा. ज्यांना कमेंट चुकीचे करायचे त्यांनी चांगले व्यक्ती ओवाळून टाकले तिकडे जावा बटन.
हो हो दादा.
सागर मो, कुठे दिसत नाही तुम्ही बटन.
दादा, मी दिसत काय, सकाळी दिसत असतो आपण दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट सोम जाधव वाय चार यू. लोकेश भाऊ, तुम्ही सांगा किती लाईक करू बटन.
लोकेश भाऊ, तुम्ही सांग किती लाईक करू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप लाईक करा, सर्वांना विनंती आहे.
चॅट पर्याय ॲट सोम जाधव वाय चार यू. लोकेश भाऊ, मी फर्स्ट लाईक केले ओ बटन.
हो का?
सूचीमध्ये आहे बावन्न आयटम.
लोकेश भाऊ, मी फर्स्ट लाईक केले हो.
सागर मोर, यद्धा अंधार आहे बटन.
हो दादा, अंधार तर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते लाईट खराब आहे ना दादा.
लोकेश, पन्नास करा लाईक रोजचे बटन.
पन्नास करा लाईक रोजचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, होतात दादा, सत्याहत्तर अठ्याहत्तर होतात लाईव्ह रोजचे. काल का आज खूप लाईव्ह आलते लोक.
चॅट पर्याय श कॅ आणि थेट दहा मिनिट दोन आता पाहत आहेत सहा लाईक. The थेट आ री कॅ म कॅ श निर चॅट सागर मोर, लाईट गेली का भाव बटन.
हो, लाईट गेलेली आहे. सागर मोरे दादा, कुठले आपण?
सूचीमध्ये आहे पंचावन्न आयटम.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट सोम जाधव वाय चार यू. लोकेश भाऊ, अजून वीस लाईक करतो, थांबा. एवढे आपले आयडी नाहीत, एकवीस आयडी आहेत बटन.
हो का? <clears throat>
सक्रिय कुसुम अंडरस्कोर अंडरस्कोर रुपवेट ब्याण्णव बटन.
जय भीम कुसुमताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फ्यूज कटलेला आमचा डीपी वरती. पॉवर बँक बसेल का त्या लाईट आहे का तू? हे असं काय ये?
रेडिओ बारक्यानं आणि त्यानं खराब करून टाकलं तर शेती नेला आणि डायरेक्ट आपटला दगडावर.
ए, खोलला तो त्याला.
मी आणि केलं.
बारक्या, ते वाईट लावलास रे तू.
सागर मो, फुल सपोर्ट भाव बटन.
धन्यवाद.
ॲट सोम जाधव वाय चार यू.
लाईट काय लागायला पाहिजे.
आलोच मी Kusum ताई, नमस्कार ओ मोठे YouTuber button.
Thank you, thank you. Okay okay दादा.
कुसुम अंडरस्कोर अंडरस्कोर रुपवेट ब्याण्णव हँड पिंक
चार्जिंग उद्या तर
Thank you ताई.
वेवरी बटन. श्याम यांनी हॅलो म्हटले बटन.
येरी दिसून राहिलं तेरी दिसून राहिलं. फोनात चार्जिंग कशाला खतम करत्या?
सक्रिय करण्यासाठी डब
हम्म.
बटन ते बंद करून द्या का ना.
लोकेश कुसुम ताई, बापरे, किती दिवस ने
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
दिसू कुठं राहिले तरी बॅटरी लावेल तरी बी फोनाची
दिसले बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ दे.
तुमचीच लाईन नाही होणार. खपू द्या तिकडं.
हाँ,
श्याम, आप कहा से हो भाऊ बटन.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ भैया.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन निर श कॅ म कॅप रिटच
थांबा. हो. मग लाईव्ह बंद होऊन जाईल ना बाळा.
ग्री आणि स थेट बारा मिनिट एक आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक कीजिए लाईव्ह को, चैनल पे नहीं होता सब.
स्क्रीन लॉक करा.
ओके. बारक्या खरसले द्यायच्या लायकीच नाही आता.
चार आता पाहत आहेत आठ लाईक. ॲट सोम जाधव वाय चार आलोच मी कुसुम ताई, नमस्कार ओ मोठे
एकच का फोल्ड?
घरात आणलं ते ना आपटलं, शिला अलग पडेल, त्याची जाळी अलग पडेल.
युट्यूबर बटन. सूचीमध्ये आहे त्रेसष्ट आयटम.
टेप कस का फोल्डा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग
तुम्हीच तर नेलता शेती.
मग मी बसून आणलं होतं ना.
पण घरी आल्यावर तुम्ही आपटला ना.
मी काय आपलं द्या.
कुसुम अंडरस्कोर अंडरस्कोर रुपवेट ब्याण्णव hand pink waving button.
Thank you thank you. अरे नवाच होता फोर्टी का सर, तो तू लक्ष दिलं नाही त्याच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. श्याम यांनी हॅलो म्हटले बटन.
कैसे हो श्याम भैया,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है.
लोकेश कुसुमताई बापरे किती दिवस ने दिसले बटन.
बापरे कुसुमताई किती दिवस दिसले.
सक्रिय करण्यासाठी डबल. श्याम आप कहाँ से हो भाऊ बटन.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ.
चॅट पर्याय बटन. श्याम आप कहा चॅट पर नि शेअर कॅमेरा माय रीट शॉर्ट कॅमेरा.
काय हो सोमा भाऊ, आपला टेप फुटला ना.
थेट तेरा मिनिट चार आता पाहत आहेत चौदा लाईक.
सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आता मा- मालिका लागली.
<clears throat>
दोन आता पाहत आहेत पंधरा लाईक.
ते सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शुभांगी दीदी हे लय खास बोलताय बरं का लोकेश दादा.
दोन आता पाहत आहेत सोळा लाईक.
<laughs> आपल्या शुभांगी दीदी, अरे बापरे, जेवढ्या दीदी त्या आल्या खास बोलत्या.
तेरा थेट ग्री कॅ श री कॅप श निर् च श्याम आप कहाँ से चॅट पर्याय.
जेवढे लोक आहे ना तेवढे ब- श- सुरुवात माझी शुभांगी ताईपासून तर लगे अ, पार रुपाताईपर्यंत पोचलो मी खरं. अ, म्हणजे रुपाताईंची ओळख झाली, सर्वांची ओळख झाली. सोमादादा मला माहीत नसते खरं तर. सोमादादा कोण आहे, शिवादादा कोण आहे, हे युट्यूबचं हे नसतं केलं तर.
निर्माण चॅट पर्याय.
उद्या येणार आहे की एल्डिंग वालं?
यूट्यूब समुदाय नियंत्रण चॅट फिल्टर सर्व मी यूट्यूब निवड रद्द निवड निव यूट्यूब चॅट पर्याय बट श लाईक श्याम आप कहाँ से ला, चॅट श कॅ मा रि श कॅ सब थेट चौदा मिनिट तीन आता पाहत आहेत वीस लाईक.
बाजमीला नाही उद्या.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सहा आता पाहत आहेत वीस लाईक.
काय कर.
सहा आता पाहत आहेत एकवीस लाईक.
सोमादादांचीच आयडी असते. सर्वांनी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. <coughs>
सहा आता पाहत आहेत बावीस लाईक.
बापरे, ही दादाची. हम्म.
तीन आता पाहत आहेत बावीस लाईक. तीन आता पाहत आहेत तेवीस लाईक.
लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
लोकेश कुसुम ताई श्याम आप कहा से लाईव्ह श तत्वेचे पाल गरम मसाला लाईक करत आहे दिलीप भाऊ सोमा आहे बटन.
हो हो दादा, ओळखलं ओळखलं, तेच म्हणा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> धन्यवाद दादा, धन्यवाद. कुठं चाललं रे?
शेती चालतं का माझ्यासोबत एकदा?
कोणा म्हणून राहिला?
चॅट पर ने श कॅप मा रि शॉ कॅम स थेट पंधरा मिनिट तीन आता पाहत आहेत तेवीस लाईक.
<coughs> सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती चॅनल सबस्क्राईब करा भावांनो.
इकडे
दे.
इकडे करा पहिले.
तीन आता पाहत आहेत चोवीस लाईक.
बॅटरी लाव.
चार आता पाहत आहेत चोवीस लाईक.
लागते का?
चार आता पाहत आहेत पंचवीस लाईक.
सगळं वाट लावली आहे टेपची. <coughs>
एक आता पाहत आहेत सव्वीस लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
एक आता पाहत आहेत सत्तावीस लाईक.
पवनपुत्र हनुमान की पडले खाली. <coughs>
एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
बापरे बाप दादा, या या या. श्यामने मुरली मधुर बजाई,
सतरा मी एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
श्यामने
तिकडचे लोक आपले म्हणते रानटी बखाच्या आपू ते इकडे आल्यावर आपू म्हणा त्याला रानटी बखाच्या.
श्याम आप कहा लाईक श गरम मत ॲट सोम जाधव वाय चार यू कोठे गेले हे न सांगता सगळे बटन.
काय माहित दादा, सगळे पळाले अंधारामुळं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला लागलं ना.
चॅट पर ने श कॅ रि श कॅ थेट अठरा मी एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
मामाला मामा म्हणतो, मामा म्हणला पाहिजे. मला मला माही पोरगी एवढी मला मला एवढी
अठरा थेट स कॅ श रि मा कॅप शे ने चॅट ॲट सोम जाधव वाय चार यू कोणी यांना मटणाचे जेवण करायला बोलवले का?
चालेल, लेन टाकून येऊ आपण. चल. डब्बा कुठे?
हे थाळी घेऊन पळाली.
हो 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 बरोबर आहे, थाळीच घेऊन पळाले.
Face blue smiling face blue smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे सहासष्ट आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय चाटणार रे ती पोर?
ॲट सोम जाधव वाय चार यू. आमंत्रण आलं असणार यांना, ते शिवाय एकदम जाणार नाही असे बटन.
चालतो बरं.
हो हो आमंत्रण चाल असेल.
चालतो आमच्या संग, चालतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चालतो आमच्या संग.
कुठं?
चालतो तू.
नाही रे बाबा.
व्हिडिओ तिकडे शेतात काढ ना बसल्या बसल्या.
नाही रे बाबा.
ते पोरं सांगू गेलते नी.
काढलं का ते?
हा.
त्या पिकराला हात नका लावू बरं.
हात लावला रुकू.
गोप्यान धरला तो गोप्याना.
ॲट सोम जाधव वाय चार यू. दिलीप भाऊ झाले का जेवण बटन.
तिचे दादा तोडा.
हम्म डीजे
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जायजा सोडला वानर तोंडी हसू राहिला आणि म्हणून राहिला. किक धरून टाका बरं.
हो.
गाणं नको होती. हेच खराब करते हे.
त्यांचं तोंडच नाही दुखरायला मामाचं.
चालतो
त्यावर राहू द्या. हम्म, घ्या.
चॅट पर्याय निर शे कॅम म श कॅप ग्र थेट एकोणीस चार आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक. चार आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
वीस मिनिटे चार आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
दाखवा टेप.
नेला.
आमकं केलं डमकं केलं. काय केलं मी?
हे काय काय निघलं? हे फिकर ते कस काय दिसरलं?
हम्म हम्म पिक करून ते दिसलं.
राहू दे आता, नको काढू.
गाणं लाव रे दादा, दादा गाणं लाव. तिकडिंग निकडिंग तिकडिंग निकडिंग गाणं लाव मग समज. गाणं लाव रे, गाणं लाव आपल्यासाठी. आपण वाच आपण बसून देऊ ना समोर पहिलंच.
ॲट सोम जा ॲट ॲट सोम ॲट सोम चॅट प नि श कॅ मा रि श कॅम
चाल गाणं लाव आपण नाचू.
बंद कर.
एकवीस मिनिट एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
केलं बंद.
पाहिलं का? बसून मार्केट नाही ना. बसून द्याला जाई बसून दिली. अबे की मग काय नाव घेतलं काय पहिले आज काय रे? हला चार्जिंगला.
हम्म जाऊ त्यांना काढेल ते.
लावा ना आता.
त्यानं काढलं ना रे.
लावते का?
एकवीस मिनिटे एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक.
हा म्हणले ना.
एक थेट समाप्त थेट एकवीस मिनिटे एक आता पाहत आहेत अठ्ठावीस लाईक. एक थेट समाप्त.
बाय बाय मित्रांनो.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा सुरू करा बटन.